नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकसष्ट हजार दोनशे चौदा क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा शंभर रुपये तर कमाल दर हा तेवीसशे पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एक हजार रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे येवला बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दहा हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा दोनशे एकाहत्तर रुपये तर कमाल दर हा सोळाशे सव्वीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे एक रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे तिची एकूण आवक ही चोवीस हजार चारशे नव्वद क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सहाशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा सोळाशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे तिची एकूण आवक ही तेरा हजार ब्याऐंशी क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सहाशे रुपये तर कमाल दर हा एकोणीसशे पस्तीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोन हजार चारशे चाळीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर हा सतराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही पंधरा हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा एकोणीसशे एकावन्न रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमराणे बाजार समिती. त्यामध्ये जो लाल कांदा आहे तिची एकूण आवक ही अठरा हजार पाचशे क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर हा अठराशे एक्क्याण्णव रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही एकोणीस हजार तीनशे साठ क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा अकराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नाशिक बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही दोन हजार चारशे पाच क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा सतराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही सतरा हजार शंभर क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार नव्याण्णव रुपये देण्यात आलेला आहे.
तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मनमाड बाजार समिती. मध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही नऊ हजार सहाशे सत्तावन्न क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा तीनशे रुपये तर कमाल दर हा सोळाशे सत्तर रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा बाजार समिती. यामध्ये जो चिंचवड कांदा आहे तिची एकूण आवक ही एकोणीस हजार सहाशे सत्तर क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये जी कांद्यांची एकूण आवक झालेली आहे ती बारा हजार एक क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा नऊशे रुपये तर कमाल दर वीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा पंधराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती दिलेली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.